Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. सध्या चालू असलेल्या सण उत्सवांच्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस ठाणे मानसिंग पाटील यांच्या आदेशान्वये काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, पोलीस हवालदार प्रतीक लाहीगुडे, पोलीस हवालदार युवराज दुधाळ, प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंदरकर, पोलीस अंमलदार शाहिद शेख, पोलीस अंमलदार नासिर देशमुख, नितीन ढोले असे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार नासिर देशमुख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काळेपडळ पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार इसम अझीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख, वय पंचवीस वर्ष, राहणार गल्ली नंबर बारा, कब्रिस्तान समोर, सय्यदनगर, हडपसर, पुणे हा गौरी हॉटेलजवळ पालखी मार्ग हेवन पार्ककडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आडबाजूस महंदवाडी पुणे इथं संशयितरित्या कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानं आपल्या कब्जात काहीतरी संशयित चीजवस्तू आपल्याजवळ बाळगून वावरत असून संशयित चीजवस्तू ही अग्निशस्त्र असण्याची दाट शक्यता आहे असं बातमी मिळताच सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना कळवलं असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तसंच वरील पोलीस स्टाफ असे गौरी हॉटेलजवळ पालखी मार्ग हेवन पार्ककडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आडबाजूस महंदवाडी पुणे सर्व टीमला दिलेल्या सूचनांप्रमाणे जाऊन सर्वांनी मिळालेल्या माहितीची खात्री केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार अजीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख वय पंचवीस वर्ष हा पोलिसांना पाहून संशयितरित्या कावरे बावरे स्थितीत आढळून आल्यानं सर्व टीमनं चोही बाजूने त्यास घेराव घालून ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांची दोन पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे दोन पिस्टल व चार जिवंत राऊंड असा एकूण एक्क्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तरी नमूद इसम अझीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस व मुंबई पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये काळेपडळ पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपितास अटक करण्यात आली. सदरची कामगिरी ही अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा पोलीस सह आयुक्त पुणे शहर, मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, डॉक्टर राजकुमार शिंदे परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे वानवाडी विभाग पुणे, मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे पोलीस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस ठाणे पुणे शहर यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, हवालदार युवराज दुधाळ, प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, पोलीस अंमलदार सद्दाम तांबोळी, पोलीस अंमलदार महादेव शिंदे, अतुल पंधरकर, पोलीस अंमलदार शाहिद शेख, पोलीस अंमलदार नासिर देशमुख, पोलीस अंमलदार नितीन ढोले यांच्या पथकानं करून प्रशंसनीय कामगिरी केली. दीपक पाटील, Daksh police news, Pune.